पहाटे पहाटे इकडचे पालकमंत्री दादासाहेब भुसे असतील किंवा भाऊसाहेब चौधरी या सर्वांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्याकडे म्हणजे शिवसेनेमध्ये माझा काल प्रवेश झालेला आहे आणि ठरल्याप्रमाणे आता या ठिकाणी माघारी पण झाली. या सूत्रांच्या माहितीनुसार काही सांगू नका. एक लक्षात ठेवा, कसं असतं, मी तर ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये 1-1.5 वर्षापूर्वीच मला उमेदवारी जाहीर केली होती. 1-1.5 वर्षापूर्वीच त्या ठिकाणी गो हेड कामाला लागा म्हणून सांगितलं होतं, परंतु त्या पक्षामध्ये त्यांनी एकदम वेळेवरती म्हणजे काही दिवस अगोदर जर सांगितलं असतं तर निश्चितपणे तुम्ही म्हणता तसं झालं असतं, परंतु अगदी वेळेवरती त्या ठिकाणी म्हणजे आदल्या दिवशी यस आणि दुसऱ्या दिवशी नो असं मी ज्या पक्षामध्ये गेले 40 वर्ष काम केलं, ज्या पक्षाचा पाईक आणि नाईक म्हणून त्या पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी सगळ्यांना अंगावर घेत त्या ठिकाणी त्या पक्षाचं काम उभं केलं, त्या पक्षाने मला एकदम वेळेवरती नाकारल्याने मला आज या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश करायला लागलाय. आणि शिंदे साहेब आणि आम्ही लहानपणापासून म्हणजे मी माझ्या लहान वयात दिघे साहेबांकडे जायचो होतो त्यावेळेला शिंदे साहेब शाखा प्रमुख होते, तेव्हापासून मी त्यांच्या सोबतीला त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं अत्यंत तळागाळातला शिवसैनिक म्हणून शिंदे साहेब यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि मीही तळागाळातून वर आलेला असल्याने त्या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की माझा बाप कोणी आमदार नव्हता, माझी आजी कोणी आमदार नव्हती, मी एक शेतकऱ्याचा मुलगा होतो. शेतकऱ्याचा मुलगा हा त्या ठिकाणी गेले 40 वर्ष एका पक्षासाठी जीवाचं रान करत फिरला, परंतु ज्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष निर्माण केला त्या पक्षाला वाळवी लावणारे अनेक लोक त्या पक्षामध्ये आल्याने निश्चितपणे या ठिकाणी जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे असं मला म्हणावं लागेल. येणारा काळच त्या ज्या लोकांनी असा घात केला त्या येणारा काळ त्यांना त्यांचा घात केल्याशिवाय राहणार नाही. बडगुजरला किती दिवस झाले शिवसेना पाहून, किती दिवस झाले शिवसेनेमध्ये येऊन? मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं की मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख होतो त्यावेळेला या बडगुजरचा आणि तो गौंड या दोन अपक्ष नगरसेवकांचा या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता.
आजही तुम्हाला सांगतो, हे जे बडगुजर बिजर हे आरोप करताय, ही डागाळलेली जनता आहे. कुठून आला, कोण येतो, त्याची ओळख काय आहे शहराशी? मी भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्र काय करू शकतो येणारा काळ त्याला दाखवून देईन. मी आश्वासनांसाठी जात नाही, लात मारील तिथं पाणी काढल, ही अवलाद आपली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी विश्वासघात केला त्यांचा कसा घात होतो ते तुम्ही बघा.